धामणगाव नगरपरिषदेच्या निवडणुकीचे अर्ज भरण्याची मुदत संपली. अखेरच्या दिवशी वीस नामांकन अर्ज दाखल. भाजपकडून शक्तीप्रदर्शन करत बाईक रॅली काढून चार उमेदवारांकडून अर्ज दाखल. प्रभाग क्रमांक तीन मधून गिरीश उर्फ बंडू मुंदडा व मनीषा विनय शिरभाते यांनी केला नामांकन अर्ज दाखल. एकीकडे थंडीचा तडाखा वाढत आहे, तर दुसरीकडे धामणगाव शहरात राजकीय वातावरण चांगलाच तापल्याचे चित्र दिसत आहे. आज सतरा नोव्हेंबर सोमवार रोजी धामणगाव नगरपरिषद निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत आज संपली असून अखेरच्या दिवशी उत्साहवर्धक वातावरणात तब्बल वीस उमेदवारांनी आपले नामांकन अर्ज तहसील कार्यालय येथे निवडणूक निर्णय अधिकारी रुपेश खंडारे व सह अधिकारी मुख्याधिकारी सौ पूनम कळंबे यांच्याकडे सादर केला आहे. दिवसभर निवडणूक कार्यालयात गर्दी पाहायला मिळाली. आता या अर्जाची छाननी निश्चित तारखेला होणार असून उमेदवारांच्या नावावर अंतिम शिक्कामोर्तब लवकरच केले जाईल. तसेच प्रभाग क्रमांक तीन मधून गिरीश उर्फ बंडू मुंदडा व मनीषा विनय शिरभाते यांनी सकाळी अकरा वाजता आमदार प्रताप अडसड व नगर अध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर अर्चना रोटे अक्का यांच्या उपस्थितीमध्ये बाईक रॅली काढून शक्ती प्रदर्शन करत आपले नामांकन अर्ज दाखल केले आहे.
लोकांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करणार आहे आणि महिलांसाठी विशेष क- कार्यक्रम राबवणार आहे. आणि आमचे दादा अं, प्रताप भाऊ, तर त्यांना आम्ही भरपूर सहकार्य करू त्यांच्या वतीने,
त्यांच्या नेतृत्वात
त्यांच्या नेतृत्वात आम्ही आम्ही सदैव राहू.
सर्वात आधी तर मी सर्वांचे धन्यवाद मानते की मला तुम्ही या योग्य समजले की मी या पदापर्यंत येऊ शकली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की तीन वर्ष नगर परिषद आपल्या हातामध्ये नव्हतं, प्रशासकाच्या हात हातात होतं. अ, त्यामुळे आपण थोडीशी स्वच्छतेवर म्हणा किंवा कचऱ्याची गाडी आली नाही किंवा नाल्या साफ झाल्या नाही, या सगळ्या गोष्टींवर आपण कुठेतरी अ, मागे राहिलो आहे. आणि मला विश्वास आहे की जसं दादांनी जसा विकास केला तसंच आम्ही दादासोबत आता राहून, अक्कांसोबत राहून आम्ही तोच विकास करण्याचा प्रयत्न करू, सगळे सोबत राहण्याचा प्रयत्न करू. आणि माझं सगळ्यात म्हणणं हेच आहे की जसं आपण आई वडिलांवर विदाऊट एनी एक्सपेक्टेशन प्रेम करतो, तसंच आपल्या पक्षांवर प्रेम करा आणि तसंच पक्षांचा साथ द्या, सपोर्ट द्या. बस एवढं संपून.
धन्यवाद.
आमचा प्रयत्न हेच राहणार का अतिक्रमण सरकवण्याबाबत जे प्रशासन लेवलवर होऊ शकणार ते आम्ही करण्याचा निश्चित प्रयत्न करू.
आम्ही स्वतः विकास करू गावातला, सर्व प्रभागातला, धामणगाव शहरवासियांचा. धामणगाव शहरवासियांची कोणती तक्रार आल्यास आम्ही पूर्ण करू. विदर्भाची बुलंद आवाज मान्य अरुणभाऊ अडसड यांच्या नेतृत्वाखाली वाढलेलो कार्यकर्ता आहे आणि आज मला लहानशा कार्यकर्त्याला जी तिकीट मिळाली आहे, मान्य आमदार अरुणभाऊ अडसड, आप आपले प्रतापदादा अडसड यांच्या नेतृत्वात वाढलेलो कार्यकर्ता आहे आणि मला लहानशा कार्यकर्त्याला जी तिकीट मिळाली आहे ती माझ्या मित्रपरिवारातर्फे, माझ्या सर्व समाज हितैषांचं तिकीट जे मिळाले आहे त्यांचा मी आज मला गर्व आहे.
आणि मी त्याचे पूर्ण प्रयत्न करीन, विकास कामांचे पूर्ण प्रयत्न करीन.